Beed citizen live update.
Ambajogai शहरातील रस्त्याचं काम सुरू असताना अक्षय परदेशी याने या ठिकाणी येऊन काम बंद करा असे म्हणत पोकलेनवर दगडफेक केली. यावेळी पोलीस त्याला रोखण्यासाठी गेले असता मी पोलिसांना मोजत नाही असे म्हणत पोलिसाला धक्काबुक्की करून नखे ओरबाडत जखमी केल्याची घटना काल रात्री घडली आहे. या प्रकरणी अक्षय परदेशी विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलिसांसोबत हुज्जत घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. अंबाजोगाईतील शिवाजी चौक ते अनुपम कॉर्नरपर्यंत रस्त्याचं काम सुरू असताना अक्षय परदेशी याने या ठिकाणी येऊन काम बंद करा असे म्हणत पोकलेनवर दगडफेक केली. पोकलेनचे सुपरवायझर व चालकालाही शिवीगाळ केली. याचवेळी पेट्रोलिंगवर असलेल्या पोलिसांनी अक्षय परदेशीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असता त्याने पोलिसांशी हुज्जत घातली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक घोडके, पोलीस कॉन्स्टेबल फड यांच्या गचांडीला धरून मी पोलिसांना मोजत नाही असे म्हणून धक्काबुक्की केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल पांडुरंग काळे याच्या गालावर नखाने ओरखडले आणि मारले. यामध्ये काळेंच्या गालाला जखम झाली आहे. सदरील काम हे सरकारी आहे, तू अडवू नकोस असे पोलीस त्याला सांगत होते, तरीही अक्षय परदेशी पोलिसांशी हुज्जत घालत होता. यावेळी परदेशी याने MS कन्स्ट्रक्शनचे supervisor Suresh Patil, site engineer Akshay Vishnu Panchal, JCB operator Sujit Jadhav यांनाही शिवीगाळ करून धक्काबुक्की केली आहे. या प्रकरणी पोलिसांना धक्काबुक्की करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल पांडुरंग रामकृष्ण काळे याच्या फिर्यादीवरून अक्षय रवींद्र कुमार परदेशी, राहणार गुरुवार पेठ, अंबाजोगाई यांच्या विरुद्ध अंबाजोगाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.